नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ते म्हणजे या दोन्ही योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये दोन महिन्याचे मानधन हे आता जमा होणार आहे. यासाठी शासनाने नवीन शासन निर्णय देखील निर्गमित केलेला आहे. पण मित्र हो, जवळपास दहा लाख लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये मानधन हे जमा होऊ शकणार नाही. त्याचं कारण नेमकं काय आहे आणि कोणत्या दोन महिन्याचे मानधन कोणत्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे याविषयीची सविस्तर माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी घेतलेला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डीबीटी पोर्टलद्वारे करण्याबाबत. मित्र हो, शासन निर्णयामध्ये काय म्हटलेलं आहे पहा. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीस पासून अर्थसहाय्याचे वितरण डीबीटी पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. क्षेत्रीय स्तरावरून दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस म्हणजेच अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील डीबीटी पोर्टलवर ऑनबोर्ड झालेल्या लाभार्थ्यांची संख्या एकोणतीस लाख सत्याहत्तर हजार दोनशे पन्नास इतकी आहे. यापैकी डीबीटी पोर्टलवर आधार व्हॅलिडेट झालेल्या लाभार्थ्यांची संख्या एकोणीस लाख चौऱ्याहत्तर हजार पंच्याऐंशी इतकी आहे. माहे जानेवारी व फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दोन महिन्यांचे अर्थसहाय्य डीबीटी पोर्टलद्वारे केवळ डीबीटी पोर्टलवर आधार व्हॅलिडेट झालेल्या लाभार्थ्यांनाच करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. आणि जानेवारी व फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दोन महिन्याचे अर्थसहाय्य डीबीटी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याकरता सहाशे दहा कोटी एवढ्या निधीची आवश्यकता आहे. त्यामुळे सदरहू योजनेकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनेनिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रो हो, सहाशे दहा कोटी रुपयांचा निधी जो आहे तो देखील या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये दोन महिन्याचे मानधन वितरित करण्यासाठी संबंधित बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी मित्रो हो, एक तक्ता देखील देण्यात आलेला आहे. या तक्त्यामध्ये देखील एकूण किती लाभार्थ्यांची संख्या आहे, त्यापैकी किती लाभार्थ्यांचा आधार व्हॅलिडेट झालेला आहे त्यांची संख्या, त्याचबरोबर एकूण किती निधी बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेला आहे त्या निधीची रक्कम देखील या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मित्रो हो, वरील प्रमाणे लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डीबीटी द्वारे करण्याबाबत Maha I T corporation limited Mumbai यांनी तात्काळ आवश्यक ती कार्यवाही करावी.
सर्व जिल्हाधिकारी यांना कळवण्यात येते की संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना या पुढील अर्थसहाय्य केवळ डीबीटी पोर्टलवर म्हणजेच आधार व्हॅलिडेट झालेल्या लाभार्थ्यांनाच देण्यात येणार आहे. त्यामुळे यापुढे सर्व जिल्हा किंवा तालुका कार्यालयांना विशेष सहाय्य योजनांसाठीचा निधी बिम्स प्रणालीद्वारे अर्थसहाय्य वितरणाची सुविधा उपलब्ध करून दिली जाणार. यास्तव सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांनी डीबीटी पोर्टलवर प्रलंबित असलेल्या लाभार्थ्यांची माहिती भरण्याची कार्यवाही युद्धपातळीवर करण्याबाबत तसेच लाभार्थ्यांचे आधार अद्ययावत करण्यासाठी तालुका किंवा मंडळ स्तरावर विशेष मोहीम राबवण्याबाबत सर्व जिल्हाधिकारी यांना पुनश्च सूचित करण्यात येत आहे. डीबीटी पोर्टलवर ऑनबोर्ड प्लस आधार व्हॅलिडेट न झाल्याच्या कारणास्तव यापुढे लाभार्थ्यांना अर्थसहाय्य न मिळाल्यास याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित जिल्हाधिकारी यांची राहील, याची दक्षता घेण्यात यावी. तर अशा प्रकारे मित्र हो लक्षात घ्या, ज्या लाभार्थ्यांचं बँक खातं डीबीटी लिंक आहे, आधार व्हॅलिडेट ऑनबोर्ड झालेला आहे, अशा लाभार्थ्यांच्याच खात्यामध्ये हे जानेवारी व फेब्रुवारी महिन्याचे मानधन जमा केले जाणार आहे. ज्या लाभार्थ्यांना जानेवारी महिन्याचे मानधन डीबीटी अंतर्गत मिळालेले आहे त्या लाभार्थ्यांना काळजी करण्याची आवश्यकता नाही. त्या लाभार्थ्यांना फेब्रुवारी महिन्याचं मानधन जे आहे ते डीबीटी अंतर्गत आपल्या खात्यामध्ये जमा केलं जाईल. पण ज्या लाभार्थ्यांचं बँक खातं डीबीटी लिंक म्हणजेच आधार व्हॅलिडेट ऑनबोर्ड झालेलं नव्हतं अशा लाभार्थ्यांना देखील आता त्यांचं बँक खातं जर डीबीटी लिंक झालेलं असेल, आधार व्हॅलिडेट झालेला असेल तर त्यांच्या खात्यामध्ये जानेवारी व फेब्रुवारी दोन्ही महिन्याचे तीन हजार रुपये जमा केले जातील. पण ज्या लाभार्थ्यांचं अजूनपर्यंत बँक खातं डीबीटी लिंक आधार व्हॅलिडेट झालेलं नाही अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जात नाहीत, मानधन जमा केलं जात नाही. तर आपलं बँक खातं डीबीटी लिंक आहे का, ते ॲक्टिव्ह आहे का, नक्की एकदा चेक करा. आता डीबीटी लिंक म्हणजे नेमकं काय आणि आपलं कोणतं बँक खातं डीबीटी लिंक आहे, ते ॲक्टिव्ह आहे का, हे नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं, दोन प्रकारे तुम्ही चेक करू शकता. या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. हा व्हिडिओ मी आपल्याला शेवटी लाईन स्क्रीनला दिलेला आहे, हा व्हिडिओ नक्की पहा आणि या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुमचं बँक खातं डीबीटी लिंक आहे का आणि ते ॲक्टिव्ह आहे का, आणि जे तुमचं बँक खातं डीबीटी लिंक ॲक्टिव्ह दाखवत आहे त्याच बँकेच्या पासबुकची झेरॉक्स तुम्ही तहसील कार्यालयामध्ये जमा केलेली आहे का नक्की एकदा चेक करा. आणि जर जमा केलेली नसेल तर तहसील कार्यालयामध्ये तुमच्या बँकेच्या पासबुकची झेरॉक्स जमा करा. जे तुमचं बँक खातं डीबीटी लिंक ॲक्टिव्ह आहे त्याच बँकेच्या पासबुकची झेरॉक्स जी आहे ती जमा करा. त्याचबरोबर तुमचा आधार कार्डची झेरॉक्स देखील त्यासोबत जमा करा, म्हणजे तुम्हाला मानधन जे आहे ते वेळेवरती डीबीटी अंतर्गत तुमच्या खात्यामध्ये जमा केलं जाईल. तर अशा प्रकारे मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांसाठी ही होती दिलासादायक महत्त्वपूर्ण अशी अपडेट, महत्त्वपूर्ण अशी माहिती. या संदर्भात आपले आणखी काही मत असतील, शंका असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. ही महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.